पटापटा जॉईन व्हा. बऱ्याचशाच ताईंना पंचधातूच्या पितळेच्या मूर्त्या होत्या, तर ह्या सगळ्या मूर्त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. थोडं प्रकट दिनच्या जास्त ऑर्डर असल्यामुळे तुम्हाला रिप्लाय मिळत नसेल, पण जसं होईल तसं तसं रिप्लाय करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, तर सर्वांनी समजून घ्या. तर अशा देवी देवतांच्या मूर्त्या पंचधातूमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत, पितळेमध्ये सुद्धा आहेत. फॅन चांगला चालतोय.
त्या आता 50 व्हिडिओ बनवतीये.
ही पंचधातूमध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती आहे, सुंदर अशी बघू शकता तुम्ही. आणि ही पितळेची आहे, प्युअर ब्रास पंचधातू, पंचधातूमध्ये माता लक्ष्मी. स्वामींची पितळेमध्ये मूर्ती 2.5 इंच, अन्नपूर्णा मातेची पितळेमध्ये मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ. तसंच स्वामींची सर्वात मोठी म्हणजेच 5 इंच मूर्ती आहे बघा ही. भरीव, जाड, कोरीव, कानामध्ये कमंडलू आहेत. खूप सुंदर अशी स्वामींची 5 इंच मूर्ती आहे. ताई ताई हे बघा, स्वामींची ही 5 इंच मूर्ती आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, जड आहे, रेखीव आहे आणि कोरीव आहे. स्वामींची 5 इंच मूर्ती खूप जड आहे बरं का, ही 5 इंचमध्ये आहे. तसंच स्वामींची अजून एक 5 इंचाची मूर्ती आहे.
कमंडलू पादुका, ह्या पादुका आहेत स्वामींचे, इथं कमंडलू आहे. तर ह्याचे प्राईस जाणून घेण्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. रघवेंद्र स्वामींची मूर्ती पंचधातूमध्ये नाही. त्यात काहीच मूर्त्या पंचधातूच्या आहेत, कारण सगळ्यांनाच पंचधातू घेणं परवडत नसतं, कारण त्या महाग असतात. 5 धातूपासून बनलेल्या ह्या मूर्त्या असतात. जसे स्वामींची 5 इंच मूर्ती आहे, कमंडलू आणि पादुका असणारी. त्याचबरोबर स्वामींची 1 फुटाची वस्त्र आहेत. 1 फूट मूर्ती ज्यांच्याकडे आहे त्यांनीच हे वस्त्र ऑर्डर करा. त्याच्यामध्ये कलर बघा, असा एक कलर आहे, बॉटल ग्रीन कलर. त्याच्यानंतर मरून कलर, 1 फूट मूर्ती, त्याच्यामध्ये पैठणी. धनलक्ष्मी कुंचनसाठी व्हॉट्सअपला ताई डिटेल्स मेसेज करा, तुम्हाला त्याच्यावर प्राईस सांगितली जाईल. ग्रॅमवरती असतो तो. प्युअर पैठणी. पिंक कलर, जो कलर आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे.
चिंतामणी कलर. एवढे कलर पैठणीमध्ये उपलब्ध आहेत बरं का. पैठणी कलरचे स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करायचा आहे. प्युअर पैठणी. सर्वांना रिप्लाय मिळेल बरं का व्हॉट्सअपला, कारण प्रकट दिन असल्यामुळं खूप ऑर्डर पेंडिंग आहेत.